नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप 5 ॲग्री हेडलाईन्स. 21 राज्यातील 102 लोकसभा जागांवर उद्या मतदान. कांद्याच्या प्रश्नावरून नाशिकमध्ये मतदानावर बहिष्कार. इफ्को लॉन्च करणार जास्त नायट्रोजनवाला नॅनो युरिया प्लस. केरळ राज्यात पाळीव पक्ष्यांमध्ये बर्ड फ्लूचा उद्रेक आणि पंजाबमधील शेतकरी आंदोलनामुळे रेल्वेसेवा विस्कळीत. आता बातम्या विस्ताराने. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात 21 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील 102 लोकसभा जागांवर उद्या शुक्रवारी मतदान होणार आहे. या भागात बुधवारी संध्याकाळी प्रचार संपला. पहिल्या टप्प्यात राज्यात पूर्व विदर्भातील नागपूर, रामटेक, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा गोंदिया या 5 मतदारसंघात मतदान होणार आहे. देशात काही संवेदनशील भागात आपत्कालीन परिस्थितीत एअर अँब्युलन्सद्वारे मदत दिली जाणार आहे. दरम्यान सार्वत्रिक निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी अधिसूचना जारी करण्यात आली आहे. त्यानुसार आंध्र प्रदेश, बिहार, झारखंड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिसा, तेलंगणा, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि जम्मू काश्मीर या 10 राज्यांमधील लोकसभेच्या 96 जागांसाठी 13 मे रोजी मतदान होणार आहे. चौथ्या टप्प्यासाठी उमेदवारी प्रक्रिया गुरुवारपासून सुरू झाली. कांद्याच्या प्रश्नावरून नाशिकमध्ये एका गावानं लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर सार्वत्रिक बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. देवळा तालुक्यातील माळवाडीतील ग्रामस्थांनी गावाबाहेर लावलेल्या बॅनरची सध्या चर्चा आहे. मतदानाची नो गॅरंटी असे बॅनर तालुक्यात जागोजागी लागले आहेत. या बॅनरवर लिहिलंय की कांदा उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा समजून घेणार आहात का? तुम्हाला मतदान करायचं की नाही हे आता आम्ही ठरवणार. सत्ताधारी विरोधी लोकप्रतिनिधींनी मते मागायला गावात येऊच नये असा पवित्राही या गावानं घेतला होता. गेल्या वर्षी मार्च महिन्यातही इथल्या हतबल शेतकऱ्यांनी संपूर्ण गाव विकायला काढल्याची घोषणा करून खळबळ उडवून दिली होती. इफ्को लवकरच नायट्रोजनचं प्रमाण जास्त असलेला नॅनो युरिया प्लस लॉन्च करणार आहे. केंद्रानं 16 एप्रिल रोजी अधिसूचना जारी करून पीक पोषण घटकांचं प्रमाण बदललं आहे. त्यानुसार आता इफ्कोच्या नॅनो युरियामध्ये वजनानुसार किमान 16% नायट्रोजन असणं आवश्यक आहे. यापूर्वी नॅनो युरियामध्ये वजनानुसार 1 ते 5% दरम्यान नायट्रोजन होता. युरियाच्या 45 किलोच्या पारंपरिक बॅगमध्ये नायट्रोजनचं प्रमाण 46% इतकं असतं. त्यामुळं शेतकऱ्यांसह काही तज्ज्ञांनी अत्यंत कमी नायट्रोजन असलेल्या नॅनो युरियाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. राजस्थान, हरियाणा, पंजाब आणि उत्तर प्रदेशमध्ये अनेक ठिकाणी अपेक्षित उत्पादन न मिळाल्यानं शेतकऱ्यांनी नॅनो युरियाचा वापर केला नाही. तिथं शेतकऱ्यांच्या विरोधामुळे सक्तीनं नॅनो युरियाची विक्री करावी लागली होती. त्यामुळं त्यात आता नायट्रोजनचं प्रमाण वाढवलं गेलं आहे. नॅनो युरिया प्लसची किंमत 500 मिली बाटलीसाठी पूर्वी इतकीच म्हणजे 225 रुपये इतकी असेल.
केरळ राज्यात पाळीव पक्ष्यांमध्ये बर्ड फ्लूचा उद्रेक झाला आहे. अलपुझा येथे बर्ड फ्लूचा प्रसार झाल्याची माहिती जारी केली गेली. तिथल्या बदकांमध्ये लक्षणं दिसू लागल्यानंतर त्यांना तपासणीसाठी भोपाळच्या प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आलं होतं. या प्रयोगशाळेनं पक्ष्यांमध्ये बर्ड फ्लूची पुष्टी दिली आहे. या जिल्ह्यात 2 ठिकाणी बर्ड फ्लूचा प्रादुर्भाव झाला आहे. जिल्हा प्रशासनानं नमुने एव्हियन इन्फ्लुएन्झा H5N1 साठी पॉझिटिव्ह असल्याचं सांगितलं. त्यानंतर केंद्र सरकारच्या कृती आराखड्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली तातडीची बैठक घेतली गेली. यात आजूबाजूच्या 1 किलोमीटरच्या परिघातील सर्व पाळीव पक्षी मारून नष्ट करण्याची प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पंजाबमधील शेतकरी आंदोलनामुळे रेल्वेसेवा विस्कळीत झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाच्या अगोदर शेतकऱ्यांनी शंभू बॉर्डरवर आंदोलन तीव्र केलं आहे. त्यामुळं शंभू सीमेवरून जाणाऱ्या सुमारे 50 रेल्वे गाड्या वळवण्यात आल्या आहेत. अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. लांब पल्ल्याच्या 34 गाड्या चंदीगड रेल्वे स्थानकावरून वळवण्यात आल्या आहेत. त्यामुळं सर्वसामान्य प्रवाशांच्या अडचणी वाढल्या असून देशभरातील रेल्वे टाइमटेबल प्रभावित झालं आहे. दुसरीकडं भाजपाबरोबरच आम आदमी पक्षाविरोधातही शेतकऱ्यांचा रोष वाढत आहे. हरियाणातील शेतकरी भाजप जेजेपी युतीच्या उमेदवारांना आधीच विरोध करत होते. आता आम आदमी पार्टी ही RSSची बी टीम म्हणून काम करत असल्याचा आरोप शेतकरी नेते करू लागले आहेत. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.